भारत आणि पाकिस्तान दोन देश, एक फाळणी, पण संघर्ष मात्र किती वर्षांचा? तब्बल पंच्याहत्तर वर्ष झाली. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आतापर्यंत तीन मोठी युद्ध, अनेक वेळा सीमा ओलांडून हल्ले आणि पुन्हा शस्त्रसंधी, असंच हे चक्र चालू आहे. अलीकडेच बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला झालेल्या पहलगाम हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केलं आणि पुन्हा एकदा सीमेरेषेवर तणाव शिगेला पोहोचला. हवाई हल्ले करण्यात आले, पाकिस्तानातील दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली गेली, संघर्ष वाढत गेला आणि पुन्हा एकदा अमेरिकेच्या मध्यस्थीने शस्त्रसंधी झाली. पण हे पहिल्यांदाच झालंय का? तर नाही. इतिहास पाहिला तर या पंच्याहत्तर वर्षांमध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये चार मोठी युद्ध लक्षात राहतात. एकोणीसशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस काश्मीर घुसखोरीमुळे पहिलं युद्ध झालं, ज्यात संयुक्त राष्ट्रांनी शस्त्रसंधी केली. एकोणीसशे पासष्ट काश्मीरवरून पुन्हा युद्ध करण्यात आलं आणि यात सतरा दिवसांची लढाई करून ताशकंद करार करण्यात आला. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये अत्याचार थांबवण्यासाठी भारताने हस्तक्षेप केला, ज्यात बांगलादेश स्वतंत्र झाला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल युद्ध, ज्यात पाकिस्तानी सैनिकांनी आणि दहशतवाद्यांनी कारगिलमध्ये घुसखोरी केली, मात्र भारताने परत ताबा मिळवला. खरं तर भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धांचा इतिहास खूप मोठा आहे. तरी इतकी युद्ध, इतक्या वेळा शस्त्रसंधी, पण एकच प्रश्न उभा राहतो, तो शांती कायमस्वरूपी का नाही? आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या शस्त्रसंधीचं पुढे काय होईल, यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.